नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज बघा मी विशेष म्हणजे की नाही, आज मी मुरुंबा जे आंब्याचा आपण कच्च्या आंब्याचा मुरुंबा करतोय ना, त्या आंब्याचा मुरुंबा आणि दुधापासून चहा करणार आहे बरं का. आणि मला ते मुरुंब्याचा चहा खूप आवडते. आंब्याचा मुरुंबा जे असते ना, त्याचा चहा मला खूप आवडते. आता बघा मी ते पातेलं ठेवलं आहे बरं का गॅस पेटवून, त्यात एक वाटी पाणी घालते. पाणी घालायचं आणि त्यात बघा थोडीशी थोडं आहे की नाही आता हे घालूया आपण आंब्याचे जे मुरुंबा, कच्च्या आंब्याचा मुरुंबा आहे बरं का, मी घरी करून ठेवलेला असते, हे तयार करून ठेवलेलं असते कच्च्या आंब्याचा मुरुंबा. कच्च्या आंब्याचा मुरुंबा जे आपण घातलं ना की जरासं उकळू द्यायचं आहे बघा. इथं आता मी 2 चमचा असं कच्च्या आंब्याचा मुरुंबा घालायला लागले हे बघा. मी आंबा ज्यावेळेस आंबा चालू झालेत ना आंब्याचे सीझन, त्यावेळेसच मुरुंबा करून ठेवलेले घरी. 2 चमचा घातलेत बरं का. आणि आता हे चांगलं उकळू द्यायचं. आंब्याचा मुरंबा जरासं घट्ट असल्यामुळे की नाही विगरायला जरासं वेळ लागतो एवढंच. हे बघा आंब्याचं जे पल्प असते ना ते घातलं त्यात. त्या मुरंबामध्ये बघा साखर आणि परत वेलदोडे, जायफळ वगैरे सगळं घातलं. आता बघा 1 चमचा चहा पावडर घालते बघा त्यात, 1 चमचा चहा पावडर घालते. अगदी एवढा टेस्टी होतोय माहिती आहे का. आणि दूध मी असा घेतला आहे की मलाईचा दूध घेतला आहे, फुल क्रीम मलाईचा दूध घेतला आहे बघा, मलाई दूध आहे. आणि जरासं फेटून घेतले ते, फेटून घेऊन की नाही हे बघा आता चहा उकळला आहे बरं का, त्या चहा उकळला आहे त्याच्यामध्ये आता घातले ते मलाई असल्यामुळे की नाही सगळं असं हे दिसायला लागले बघा. आणि अगदी चहा एवढा छान होतोय माहिती आहे का हे बघा. आणि जरासं मी कलर हे असल्यामुळं की नाही जरासं केसरी.